तुम्ही सुद्धा गुडघेदुखीच्या त्रासाने त्रस्त आहात का? नमस्कार, मी डॉक्टर अंजली, फिजिओथेरपिस्ट. या व्हिडिओमध्ये तुम्हाला जर गुडघेदुखी असेल तर घरच्या घरी तुम्हाला त्याबद्दल काय काळजी घेता येईल आणि काय बदल केले पाहिजेत याबद्दल मार्गदर्शन करणार आहे. महत्त्वाच्या तीन गोष्टी ज्या आपण नक्की बदलू शकतो आणि ज्याच्यामुळे गुडघ्यावर वर येणारा ताण कमी होईल आणि गुडघ्याचं दुखणं कमी होईल या आपण या व्हिडिओ समजून घेणार आहोत. सगळ्यात महत्त्वाची आणि पहिली गोष्ट म्हणजे सतत उभं राहणं टाळायचं आहे. आपल्याला सवय असते, सकाळी आपण उठलो की आपण लगेच किचनमध्ये जातो, एक सलग सगळी कामं उरकतो, मगच बाहेर येतो. किंवा कोणाकोणाला जॉबवर सुद्धा सिक्युरिटीचा जॉब असतो किंवा अजून काही काम असतं, त्याच्यात आपण शक्यतो विचार काय करतो, एकदाच उभं राहूयात, सगळं काम आटपूयात आणि येऊयात. पण जर तुम्हाला गुडघेदुखी असेल तर ही सवय तुम्हाला नक्कीच बदलण्याची गरज आहे. ही सवय बदलण्यासाठी तुम्ही काय काय करू शकता, जसं की किचनमध्ये काम करताना एखादी छोटी खुर्ची किंवा स्टूल किचनमध्ये ठेवून द्या आणि ज्याची कामं जसं की भाजी चिरणं असेल, कणिक मळणं असेल, भाजी निवडणं असेल, ही कामं अशी असतात ना जी नक्की बसून होऊ शकतात, पण आपण फक्त उभं राहूनच करत असतो. किचनमध्येच ओट्याच्या बाजूला एखादी खुर्ची किंवा स्टूल ठेवलं की कंपल्सरी त्याच्यावर बसलं जातं आणि आपल्या गुडघ्यांवरचा ताण कमी होतो. दुसरं तर जसं की आता सिक्युरिटीचा जॉबमध्ये जिथे जिथे तुम्हाला शक्य आहे, मध्ये मध्ये सलग जर उभं नाही राहिलं तरी चालत असेल तर बाजूला जर काही बसण्याची व्यवस्था तुम्ही ठेवली तर मध्येच बसू शकता. काही कामं आता नक्कीच अशी असतात की ज्याच्यात बसणं शक्यच नसतं, तुम्हाला परमिशन नसते किंवा काही अपरिहार्य कारणांमुळे तुम्हाला बसता येत नाही. अशा वेळी काय करता येईल, तर जे सलग उभं राहणं आहे ते टाळायचं. म्हणजे एक थोडा वेळ उभं राहूनचं काम करायचं, मग ब्रेक घेऊन बसूनचं काम करायचं, मग परत उभं राहूनचं काम करायचं, परत बसूनचं काम करायचं. पण लक्षात काय ठेवायचं आहे तर एक सलग सतत जे उभं राहणं आहे ते टाळायचं आहे. सलग उभं राहण्याने गुडघ्यावर प्रचंड प्रमाणात प्रेशर येतं आणि त्याच्याने गुडघेदुखी वाढते. त्यामुळे आजपासून सलग उभं राहणं नक्की बंद करा. दुसरी महत्त्वाची गोष्ट जी टाळण्याची गरज आहे ती म्हणजे खाली बसणं टाळायचं आहे. तुम्ही पाय पसरून बसा किंवा मांडी घालून बसा, पण जमिनीवर खाली बसणं हे पूर्णपणे टाळायचं आहे. त्याच्यात काय असतं की जेव्हा आपण उभं असतो आणि उभ्यापासून आपण जमिनीवर बसतो किंवा जमिनीवर बसलेला असताना जेव्हा उठतो, त्या दोन्ही वेळी उठ बसत्या वेळी गुडघ्यावर प्रचंड प्रमाणात प्रेशर हे वाढतं, ग्रॅव्हिटीचा त्याच्यावर येणारा फोर्स वाढतो. या दोन्हीमुळे गुडघ्यावर खूप ताण येतो आणि गुडघेदुखी ही वाढते.
त्यामुळे खाली बसणं उठणं, खाली बसणं उठणं ह्याची जी आपल्याला बऱ्याचदा सवय असते, बऱ्याच लोकांसाठी ही खूप कॅज्युअल रोज होणारी गोष्ट असते, ती टाळायची आहे. आता त्याच्यासाठी काय काय बदल करायचे गरज आहे, जसं की आपला देवारा हा बऱ्याचशा घरात आजही खाली असतो, खालच्या लेव्हलला जमिनीवर आपण मांडलेला असतो. तर तो एखादा टेबल घेऊन त्याच्यावर तुमचा देवारा मांडला गेला पाहिजे, म्हणजे त्याच्यासाठी जे तुमचं खाली बसणं रोजचं होतं ते टाळलं जाईल. बाकी तुम्हाला रोजच्या रोज ज्या ज्या वस्तू लागतात, मग त्या किचनमधल्या वस्तू असू देत, फ्रीजमधल्या वस्तू असू देत किंवा घरातल्या इतर कुठल्याही वस्तू ज्या तुम्हाला हमखास रोज लागतात, त्या खालच्या खणांमध्ये किंवा खालच्या ड्रॉवरमध्ये न ठेवता अशा प्रकारे ठेवायच्यात, अशा उंचीवर की ज्या तुम्हाला उभ्या उभ्या हाताने सहजपणे घेतल्या जातील. या दोन्हीमुळे काय होतं, जे सतत रोज खाली बस, खाली बस, उठ, खाली बस, उठ होतं, त्याचं जे असतं त्याचं प्रमाण खूप कमी होतं. जेवताना खाली बसण्याची ही आपली खूप जुनी पद्धत आहे, पण जर तुम्हाला गुडघेदुखीचा त्रास खरंच होत असेल तर मी तुम्हाला नक्की सांगेन की खुर्चीचा वापर करा, अजिबात खाली बसू नका. त्या गुडघ्याचा ताण वाढवून, गुडघेदुखी वाढवून जेवताना खाली बसण्याने काहीही फायदा होत नाही. सो त्याच्यामुळे तुम्हाला जर खरंच खूप त्रास असेल गुडघेदुखीचा तर जेवतानाही खाली बसणं तुम्ही टाळलं पाहिजे. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या दैनंदिन जीवनात बघा तुम्ही कशा कशासाठी खाली बसत आहात सध्या आणि तुमचा बस उठ होत आहे, या सगळ्या गोष्टीत बदल करा, जेणेकरून तुमची बस उठ बस उठ कमी होईल आणि उभ्या उभ्याच किंवा खुर्चीवर बसून, बेडवर बसून तुमची बरीचशी कामं होऊन जातील. तिसरी महत्त्वाची गोष्ट ज्याच्यात बदल करायची गरज आहे ते म्हणजे भारतीय पद्धतीचे टॉयलेट वापरणे हे पूर्णपणे बंद करायचे आहे. हल्ली शहरी भागात शक्यतो प्रत्येक घरामध्ये वेस्टर्न कमोडची सोय असतेच, पण म्हणून प्रत्येक घरात ती सोय आहे असंही नाही, किंवा अनेक लोकांना जुन्या सवयीमुळे भारतीय पद्धतीचे टॉयलेट वापरण्याची जास्त सवय आहे. पण जर तुम्हाला गुडघेदुखीचा त्रास होत असेल तर तुम्ही भारतीय पद्धतीचे टॉयलेट वापरणं हे पूर्णपणे बंद केलं पाहिजे. जर तुमच्या घरी वेस्टर्न कमोडची सोय नसेल तर अशा वेळी मार्केटमध्ये अनेक प्रकारच्या कमोड चेअर ह्या हल्ली अवेलेबल असतात, त्याच्यात तुमच्या उंचीप्रमाणे तुम्हाला जी कम्फर्टेबल वाटते तशी विकत घ्या, पण इंडियन पद्धतीचे टॉयलेट वापरणं बंद करा. गावी समजा तुम्ही जात असाल, गावी जाताना गावी तर वेस्टर्न कमोडची सोय ही फार कमी वेळा मिळते, पण जर तुमच्याकडे कमोड चेअर असेल तर ती तुमच्या कारमध्ये टाकून तुम्ही घेऊन जाऊ शकता. हा बदल करणं थोडासा काही लोकांना अवघड वाटतो, पण हा बदलही अतिशय महत्त्वाचा आहे, तो जरूर करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण कुठले तीन बदल करायचे शिकलेलो आहोत. एक म्हणजे सतत उभे राहणं टाळायचं आहे, दुसरं खाली जमिनीवर बसणं हे बंद करायचं आहे आणि तिसरं हे इंडियन पद्धतीचे टॉयलेट वापरणं बंद करायचं आहे. हे तीनही बदल तुम्ही तुमच्या आयुष्यात करा, नक्की करा आणि तुम्हाला गुडघेदुखीत काय फरक वाटतोय हे मला कमेंट्स थ्रू नक्की सांगा.
आणि हा व्हिडिओ गुडघेदुखी असणाऱ्या जास्तीत जास्त माणसांशी शेअर करा.